स्वातंत्र्य दिनाच्या औचित्याने जिल्हा प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयात ध्वजारोहणाचा मुख्य सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी Nandurbar जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. राष्ट्रगीताच्या गजरात सलामी देण्यात आली. यावेळी पालकमंत्री कोकाटे यांनी उपस्थितांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत सरकारच्या विविध योजना, विकास कामे व जिल्ह्यातील प्रगती यावर भाष्य केले. त्यांनी विशेषतः आदिवासी भागातील शिक्षण, पायाभूत सुविधा, आरोग्य व शेती विकासासाठी सुरू असलेल्या योजनांचा आढावा मांडला. सोहळ्यात जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, विविध विभागांचे प्रमुख, जनप्रतिनिधी, स्वातंत्र्य सैनिक, विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
56 लाख रुपये तसेच 5 इमारत नसलेल्या शाळांच्या बांधकामासाठी 2 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे. जिल्हा परिषद शेष निधीमधून 20 कोटी 50 लाख रुपये मंजूर होऊन 76 शाळांसाठी 115 वर्गखोल्या तर एम्पथी फाउंडेशनच्या सहकार्याने 6 शाळांसाठी 24 वर्गखोल्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी उभारण्यात येणार आहेत. याशिवाय तोरणमाळ येथील निवासी शाळेत कॉन्क्रीट गटार आणि रस्त्याचे कामही मंजूर करण्यात आलेले आहे. जिल्ह्यात तृतीयपंथीय व्यक्तींची नोंद करून त्यांना सर्वांगीण विकास साधण्यासाठी समाज कल्याण विभागात तृतीयपंथी कक्ष या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. या कक्षामार्फत प्रत्येकाची स्वतंत्र संचिका तयार करून शासकीय योजनांचा लाभ देण्याची प्रक्रिया मोठ्या प्रमाणात सुरू आहे. सर्व तृतीयपंथीयांनी या बाबींचा लाभ घ्यावा असे मी या निमित्ताने आवाहन करतो. गेल्या 1 मे महाराष्ट्र दिनी आपण आमची अभ्यासिका हा ग्रामीण भागातील वाचनालयाचा उपक्रम सुरू केलेला होता. या उपक्रमाच्या माध्यमातून उभ्या राहिलेल्या 110 वाचनालयांचे लोकार्पण आज या ठिकाणी आपण करत आहोत. जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून यासाठी साहित्य उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री सहाय्यता निधी कक्षाच्या माध्यमातून 38 रुग्णांना 39,55,000ची मदत वितरित करण्यात आलेली आहे. स्ट्रॉबेरी, आमचूर, सेंद्रिय शेती उद्योगाच्या यशोगाथा आता सोशल मीडियावर या ठिकाणी झळकत आहेत. त्याचे पूर्वदृश्य आज सादर करण्यात येत असून चला मिळून Nandurbar चे नाव उज्ज्वल करूया. पुनश्च एकदा आपल्या सर्वांना भारताच्या 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या मी मनापासून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.